Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनासंदर्भात कोर्टातून मोठी अपडेट समोर आलेली आहे. दक्षिण मुंबईमध्ये मराठा आंदोलकांनी ज्या ज्या रस्त्यावरती गर्दी केलेली आहे, त्यांच्या गाड्या लावलेल्या आहेत, ते सगळे रस्ते मोकळे करण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. त्याचबरोबर जे नवीन आंदोलक महाराष्ट्रातून मुंबईमध्ये दाखल होत आहेत त्यांना वेशीवरती, म्हणजे जे चेक पॉईंट्स आहेत मुंबईमध्ये घुसण्यासाठी, त्यांना सुद्धा रोखण्याचा रोखण्याचे आदेश निर्देश हे कोर्टाने दिले. या सगळ्या प्रकरणांबद्दल आपल्याला मराठा आंदोलकांशी बोलायचे आहे. समोर आझाद मैदान आहे, इकडून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे आणि मी सेल्फी चौकामध्ये उभा आहे, म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या समोर. कोर्टाने आदेश दिला आहे की उद्या चार वाजेपर्यंत रस्ते मोकळे करायचे.
उद्या चार वाजेपर्यंत कशाला साहेब, आज द्या ना, एका तासात रस्ता मोकळा करतो आम्ही. आदेश द्या आम्हाला. आदेश कुठे? चॉकलेट काय देताय, कधी गाजर देताय, चॉकलेट देताय, हे चौकात बसायचं का आम्ही? आम्हाला काय शौक आहे का? गाव गाव राव सगळं शेत बीत सोडून इकडे जनावर बिनावर सोडून इथं थांबायला. त्यांना सांगा चार दिवस झाले आज, चार कशाला वाजवत आहे?
पण पण आता आता कोर्टाचे निर्देश आहे उद्या चार वाजेपर्यंत या गाड्या हे रस्ते मोकळे करायचे, मग अशा वेळेला तुम्ही काय करणार?
सरकारला सांगा आदेश हातात द्या, लगेच ग्राउंड खाली, रोड खाली, मुंबईत दिसणार पण नाही.
पण दुसरा दुसरा मुद्दा कोर्टाने मांडलाय की जे नवीन आंदोलक येतात, म्हणजे कालपासून आपण बघतोय ज्या गाड्या येतात त्या राज्यातल्या वेगवेगळ्या भागामधून येतात, कोर्टाचं असं म्हणणं आहे की त्यांना वेशीवर रोका. म्हणजे
मग एक त्या प्रकारे अत्याचार करू राहिले तुम्ही. कशाला तुम्ही आज जाहीर करा, उद्या लगेच आमच्या गाड्या येणार नाही, आम्ही लगेच निघून जातो.
साहेब एक मिनिट इकडे घ्या.
हा, गाडी.
गाड्या वेशीवरती रोका, गाड्या वेशीवरती रोका म्हणजे ना, ही फडणवीसची शाळा आहे, फडणवीसची शाळा आहे. जे पोलीस वेशामध्ये जे आमच्या बांधवांचे कपडे घालून जे पोलीस पोलीस कार्यकर्ते उभे आहे ना, पहिले त्यांना रोका, पहिले सरकार रोका. आजचा सकाळचा व्हिडिओ आमच्या बांधवांनी पकडले. जे पोलीस अधिकारी आहे ना, ते आमचे कपडे घालून आणि आमच्या कार्यकर्त्यांना म्हणतात पाट हो बघितलं, स्वतः स्वतः बघितलं.
तुम्ही तुम्ही बघितलं का त्यांना?
ते काय म्हणतात, पाटलांनी सांगितलं तुम्ही घरी जा. पाटील तर आम्हाला काय म्हणलं नाही घरी जा. जोपर्यंत आमचे पाटील इडे आहे, पाटीलचे श्वास आम्ही आहे, जोपर्यंत पाटील इडे तोपर्यंत आम्ही इडे.
पण आता उद्याच्या कोर्टांच्या रस्ते मोकळे करायला सुरुवात केली सरकार.
कोर्टाने आता सांगायचं आम्हाला, आता सांगा, आता पाच मिनिटात तुम्हाला आरक्षण देतो, पाच मिनिट रस्ता साफ करा, पाच मिनिटात मुंबई खाली, पाच मिनिटात. आणि एक मिनिट, ही हुकुमशाही बंद करा.
एक मिनिट एक मिनिट कोर्ट कोर्टामध्ये गुणरत्न सदावर्ते म्हटले होते की एफ आय आर मी करायला तयार आहे, मी मी गुन्हा दाखल करायला तयार आहे.
हा, अहो तो एकट्याला काय बोलते, ते एकट्याला म्हणे ती मान हलवती ना, तिला बोलवा. ते एकट्याने समोर आणि समोर सांगावा. घरात बसून काय सांगतो, घरात बसून काय सांगतो तू?
या पुढे या. कुठून आलाय?
मी बीड जिल्हा गेवराई तालुका. हा, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शासनाला ते छक्के पंजे बंद करा म्हणा. मी स्वतः रात्री सीएसटीच्या अंडरग्राऊंड जे भुयारी मार्ग आहे का, तिथून परभाषीय म्हणजे हिंदी समाज हा व्यक्ती भगवी टोपी आणि गमजा घालून त्या ब्रिज खाली तोडफोड केली का, तर आमच्या समाजाला बदनाम करण्यासाठी का? हे बांडगुळे चाळे बंद करा म्हणा त्याला.
कोण कोण करतंय?
जे कोणी करीत असेल, प्रस्थापित सरकार कोणाची आहे ते करतोय इथं. हा, आणि राहिला विषय थांबा थांबा थांबा. राहिला विषय, आम्ही कोर्टाचे जे काय निर्णय त्याला मान्य करतो. हे बघा, प्रशा जे काय आहे नोटीस द्या म्हणा. मी म्हणेन मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, हे होईल होऊ शकतं का?
सदावर्ते त्यांचं म्हणणं असं होतं की आधी कोर्टाने जे नियम नियम आणि अटी घालून दिलेल्या होत्या ना, त्याचं उल्लंघन त्याचं त्याचं उल्लंघन झालेलं आहे.
हा, अहो सदावर ते काय म्हणतो, तुम्ही आजचं काय आहे ते सांगा. आत्ताचं काय स्टेटमेंट आहे? तुम्ही मीडियामध्ये काय म्हणायला लागलात की उद्यापर्यंत तुम्हाला कोर्टाने सांगितलं खाली, तुम्ही आदेश द्या, तुम्ही कागद दाखवा. आम्ही उद्या नाही, आता शनी दादाने सांगितलं का मुंबई सोडा, लगेच मुंबई सोडतो आम्ही. हा.
पण आता सरकार सरकारने हालचाली सुरू केलेल्या आहेत. सरकारकडून ऐका ऐका ऐका
उल्लंघनच झालं नाही, आम्ही बोलतो.
हा या पुढे.
हा, उल्लंघन कशा पद्धतीने झालं? जे आम्हाला नाही का आझाद मैदानावर जी जागा दिलेली आहे तिथं पाच हजार लोक बसतच नाहीयेत. हा, आणि जे बाकी लोक आहेत बाहेर फिरतात, हा, ते बाहेर लोक स्वतःची मोल म्हणजे मज्जा करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी, खेळ खेळण्यासाठी अशा अनेक गोष्टीसाठी आलेले आहेत. असं काही म्हणू शकत नाहीत की तुम्ही कशासाठी आलेत. जिथं तुम्ही ग्राउंड दिलं तिथं पाच हजार लोकांपेक्षा एकही माणूस जास्त नाहीये. जर तुम्ही आम्हाला कायदा जर फक्त मराठा आरक्षणासाठी मराठ्यासाठीच कायदा जर दाखवत असले,
कोर्टाच्या आदेशानंतर सरकारने जर मुंबईच्या वेशीवरती मुंबईच्या बाहेरून येणाऱ्या मराठा आंदोलकांना रोखलं तर त्यावेळेस तुम्ही काय कराल?
आता या या ठिकाणी परप्रांतीय येऊन राहतात, हा, त्यांच्याकडं प्रशासनाकडे आहे का बायोडाटा? फडणवीस साहेबाकडे आधार कार्ड आहेत का त्यांच्याकडे? असे लाखो लाखो करोडोनी लोक ह्या मुंबई शहरात राहतात आणि तुम्ही आज हो बर,
मुद्दा असा आहे मुद्दा असा आहे की उद्या चार वाजेपर्यंत रस्ते खाली करण्याचे आदेश आहेत.
एक गोष्ट लक्षात घ्या, जर कायद्याने पाहिलं तर कायद्याच्या चौकटीत बसणारे आमचे लोक तिथं असणार, पण बाहेर आमचे अनेक लोक असणार, जेणेकरून तुम्हाला आम्हाला आझाद मैदानाला तुम्ही बंधन घातलेलं आहे की तिथं पाच हजार लोकच असले पाहिजे. आमचे.
आज आमचे दादा चार दिवस उपोषण करतायत तरी सरकारला कळलं नाही की आज आज त्यांचा दोन दिवस फक्त जीवन दाव दाखवते या फडणवीसानं. आज चार दिवस जर सरकार गप बसते तर आम्ही ह्या सरकारला मतदान देताना इथून पुढे शंभर टक्के विचार होणार आहे. फडणवीसाच्या नावानं हाय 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 माझा.
पण पण मला एक सांगा, सरकारमध्ये तीन लोक आहेत, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस.
पण
तुमचा तुमचा राग स्पेसिफिकली फडणवीसांवरच का?
कारण मागल्या वर्षी दोन हजार एकवीस साली त्यांचं सरकार होतं, त्यावेळेस त्यांनी हीच टीका उद्धव ठाकरे करते करते की आरक्षण द्यायला ह्यांची इच्छा नाही, ह्यांची इच्छा नाही बोललेले ते, ह्यांची इच्छा नाही तरी आरक्षण नाही देऊ. मग आता ह्यांचे ह्यांच्याकडे सत्ता आहे तर ह्यांनी द्यायला पाहिजे होतं ना आरक्षण.
तुम्हाला असं वाटत नाही का, वाशीमध्ये तुम्ही आला होता त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी कुणबी नोंदी शोधण्याचे आदेश दिले, त्यानंतर अनेक लोकांना ओबीसी प्रमाणपत्र मिळाली, आता त्याला संतगती मिळाली, त्यातून हा प्रश्न परत निर्माण झाला, परत तुम्हाला मुंबईत यावं लागलं.
मग ते गोष्टीचा निर्णय एकनाथ शिंदेनेच दिला पाहिजे. तो म्हणला ना आम्हाला माघारी जा, तर ह्या गोष्टीचा निर्णय एकनाथ शिंदेनेच दिला पाहिजे.
कशामुळे आलो रिटर्न?
कशामुळे आम्ही रिटर्न गेलो? तुझ्यामुळे गेलतो. ह्या निर्णय आता हे मिटवा, तू ये ना, तू ये मिटवा हे आता म्हणा. इथं हे माणसं कुणाच्या डोक्यावर कुणाच्या तोंडावर टकळाय आहे का? आज चार दिवस झाला आम्ही येतो, येडे म्हणून आलोय का? आलोय का येडे म्हणून? तुम्हीच सांगा आम्हाला. ह्या सरकारला फक्त मतदान देताना विचार करायचा आज आपले हाल काय चाललेत, एवढाच निर्णय मी सांगू शकतोय.
पण आता कोर्टाचं असं म्हणणं आहे की नियमांचं पालन होत नाही, जरांगे पाटलांनी जबाबदारी घ्यावी जर कोर्ट नियमांचं नव्याने पालन करायचं असेल तर.
कोर्टाला म्हणाव तू आरक्षणाचं बघ, दोन मिनिटात ही रिकामी जागा होती, दुसऱ्या मिनिटाला रिकामी नाही झाली तर आम्ही तोंड दाखवा तुला येत नाही.
पाच मिनिटात ये, दहा मिनिटात ये, मुंबई खाली होती लगेच.
तुम्ही कुठून आले?
नाशिक.
या पुढे या.
काय आता कोर्ट कोर्ट म्हणते उद्या चार वाजेपर्यंत रस्ते मोकळे करा.
मुंबईचे रस्ते मोकळे झाल्यानंतर मुंबईच्या बाहेरचे रस्ते लॉक होतील. आम्ही आहेत, आमचे फॅमिली, नातेवाईक सर्व इथे येतील. मुंबईच्या बाहेर रस्ते लॉक होतील, मग मुंबईतच कुणी येणार नाही तर रस्ते मोकळे करून काय फायदा?
आपण कोर्टाचे असे निर्देश आहे की मुंबईच्या वेशीवरून जे लोक येतात त्यांनाही रोखा.
हा, मग मुंबईतच कोणी येणार नाही आमच्या जर नातेवाईक तिथं आल्यावर, मग मुंबईत काय करणार तुम्ही येऊन?
पण मग आता असं जर झालं तर मग तुमची पुढची दिशा काय असणार आहे?
तीच दिशा, मुंबईच्या बाहेरचे रस्ते बंद करणं.
हो, हे परप्रांतीय लोंढे येतात ना, पहिले हे रोका, हे रोका, हे परप्रांतीय येतात ना, हे पहिले रोका.
पुढे या, या. कुठून आलाय?
धाराशिव.
या इकडून, इथे या. पुढे या. काय काय को, कोहिनूर हिरा jarange patil
अहो को ते काजास तुकडं जरा पडले.
तुम्ही अंगावर गोंधून घेतलं.
अहो पाटलांनी सांगितले उधळीनं जीव तुझ्या पायी, मी म्हणेन पाटील तुमच्या पायी जीव उधळीन. आणि आम्ही आलो म्हणजे शहीद भगतसिंग व्हायला आलो किंवा नथुराम गोडसे व्हायला आलो, रिकामे जायला माघारी आलो.
आता कोर्ट म्हणतोय उद्या चार वाजेपर्यंत रस्ते मोकळे करा. आजच सुनावणी संपली आहे.
काय नाही साहेब, गोळे घाला, तुमचा आदेश आहे तर मरून जाऊ, जालियनवाला बाग हत्याकांड करा.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की.
जे नवीन
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
जे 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 नवीन आंदोलक महाराष्ट्रातून मुंबईत येतात त्यांना सुद्धा रोखण्याचे निर्देश येतात.
अहो मी अठ्ठावीस तारखेला आलो, सर्वप्रथम मुंबईत आलो मी वाशीला, तिथून माघारी लावलं, त्यावेळेस काय कळालं नाही. यावेळेस आम्ही आलो अठ्ठावीसला, पोलिसांनी आम्हाला फसवलं.
काय केलं पोलिसांनी?
तिकडून नाही म्हणले मार्ग, काय ड्रायव्हरला माहित नाही. चार पाचशे गाडी तिकडे गेली कुठे वडाळा मार्गे बोहेरातून. तिथे एक ड्रायव्हरला कळालं, ती मला रस्ता इकडं नाही.
भलताच रस्ता दाखवला.
तिथून आम्ही आयशे पाचशे गाडी इकडे आलो, तर त्यांनी आम्हाला पुढून बी रस्ते अडवला,
बोला बोला तुम्ही.
पुढून बी रस्ता अडवला, मागून बी रस्ता अडवला, मधीच कोंडलं पुलाच्या खाली आणि एक साईड चालू ठेवली. जेव्हा आमच्या ध्यानात आलं, नाक दाबडल्यावर तोंड उघडतं, मग दुसरा रस्ता आम्ही अडवला आणि सहा वाजता आम्हाला सोडलं.
पण
सारी फसवा फसवीच.
पण आता मग उद्या चार वाजेपासून कसं करणार आहे आंदोलक? का काय कोणत्या दिशेने जाणार आहे?
आमचं माघारी आम्हाला आमचा हक्क द्या, आम्ही भीक मागत नाही, आम्ही हिंदू आहोत. निम्या हिंदूला आरक्षण, निम्या हिंदूला का नाही? आम्ही हिंदू आहोत का नाही? मान्य आहे का नाही तुम्हाला? आम्ही हिंदू आहोत, तुम्ही हिंदू आहोत, द्या की आम्हाला आरक्षण. बरं आम्ही भीक मागत नाही, आमचा हक्कच द्या. पण तेवढंच नाही, देश आपला सत्तर हजार स्वतंत्र सत्तर हजार स्वतंत्र झालाय.
अजून अजूनही काही आंदोलक कुठून आलात?
आम्ही यवतमाळ जिल्ह्यातून आम्ही यवतमाळ जिल्ह्यातून आलो, विदर्भातून आलो.
विदर्भातून आलाय.
त्याच्यामध्ये आमचं उमरखेड, महागाव आणि पुसद.
कोर्टाने आदेश दिलेत उद्या चार वाजेपर्यंत रस्ते.
अहो हे कोर्ट म्हणजे काय आपण पाहिलो ना, ज्या माणसाचे पक्ष होते त्याचा पक्ष पक्ष फोडला. पक्ष फोडणारा कोर्टाचा आदेश आजचा आम्हाला माहित आहे कोर्ट कोण चालवायला ते. कालचा आलेला शहा, अरे हे सत्ताधारी हरामखोर चाले फडणवीस, हे हे कोर्ट चालवायले कोण चालवणार आहे?
कोण चालवलंय?
हा, आज आमच्या लेकरा बाळाचे काय यायला टाहू लागायला माहित आहे का? आम्ही हक्काची लढाई मागवलो. आज आम्ही तुम्हाला एक या निरोप सांगतो, आज आमची खाऊ गल्ल्या बंद करा, काही बंद करा, पण हे मराठे अख्ख्या मुंबईला खाऊ घालेल, पाणी पाजू घालेल, तुम्ही बघितले असेल. अहो आमची खाऊ खाण्याची आणि पिण्याची लढाई नाही, हे आमच्या लेकराच्या शिक्षणाची जिम्मेदारी आहे. अहो तिथं एवढाला करून आम्ही शिकवतो, त्याचं काय? आता पाच पाच दहा दहा लाख वीस वीस लाख रुपये लावून आम्ही शिक्षण शिकवतो.
कोर्टाचे दोन महत्वाचे महत्वाचं कोर्टाचे निरीक्षण आहेत. एक, मनोज जरांगे पाटलांनी सगळ्या आंदोलकांना आझाद मैदानावर बोलवावं आणि दुसरं, जे नवीन आंदोलक येत आहेत त्यांना रोखण्याचे प्रयत्न व्हावेत.
तुम्ही कितीही रोका, हे मराठा रोखणाऱ्यातला नाही आहे, हा मराठा थांबणार नाही.
पुढे या, काय म्हणतायत?
थांबणार नाही कोणी इथं आता.
ही फक्त की पिक्चर अजून बाकी असं म्हणा.
कोर्ट बोलतोय ना, मनोज जरांगे पाटलांना आज आंदोलकांना इथं बोलवा आणि बाकीचे लोंढे थांबवा, ते थांबणार नाही साहेब, अजिबात थांबणार नाही. येतील. तुम्ही काय बंद करणार आहे? तुम्ही काय रोड बंद करणार? ट्रेन चालू आहे, ट्रेन चालू आहे, ट्रेन थांबू शकता तुम्ही? ट्रेनला अडवून दाखवा, आम्ही ट्रेन नाही येऊ, जागात बसले टपावर बसून येऊ. मराठ्यालाच बंधन का? खाण्यासाठी, पिण्यासाठी, हाकण्यासाठी. नंतर बोलतात की इथं आंघोळ करतात, तिथं तुमच्या घरात येऊन करत नाही ना आंघोळ, रोडवरच करावं ना आम्ही. कुणाला त्रास देतोय का? कुणाची चोरी मारी, चौथा दिवस आहे, कुठं काय झालंय का असं चोरी मारी रेप अमुक टमुक? तर आम्ही आमच्या कामासाठी आलो, तेच काम करतोय आम्ही. करू द्या ना आम्हाला, आम्हाला आमचं काम करू द्या. कोण
सदावर्तेंनी तुमच्या आंदोलनाला विरोध केलाय कोर्टात.
तो कोण आहे साहेब? Who is this Sadavarte? कोण आहे तो? कोण आहे तो? सीएम आहे? कोण आहे तो? त्याला ओळखत नाही आम्ही. त्याला काय उपटायचं ते उपटू द्या, आम्हाला काय करायचं आम्ही करतो.
दुसरीकडे लक्ष्मण हाके, नितेश राणे हे सुद्धा विरोध करतायत.
साहेब तो शहाणा आहे का? सगळे येडे बावळटाची अवलाद आहे, सगळी बावळटाची अवलाद आहे ती.
तर ऐका ऐका, आंदोलक आक्रमक झालेले आहेत. ऐका ऐका, आंदोलक आक्रमक झालेले आहेत. कोर्टाचे जे महत्वाचे निरीक्षण होते त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तुम्ही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. manoj jarange patil तिकडे आझाद मैदानावरती उपोषणाला बसलेत.
हे मुंबईत येणारच, परप्रांतीय जर मुंबईत येत असेल तर आम्ही महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहोत, आम्ही मुंबईला येणार.
कोर्टाचा आदेश असला तरी सुद्धा आंदोलक मागं हटायला तयार नाहीयेत. त्यांचं हेही म्हणणं आहे की राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून मुंबईमध्ये आंदोलक येत आहेत, ते येत राहतील, ते सुद्धा थांबणार नाहीत.
थांबणार नाही.
इंटरेस्टिंग काय की कोर्टाच्या निर्देशानंतर सरकार काय कारवाई करणार, सरकार काय भूमिका घेणार, त्यावर manoj jarange patil काय वेगळा निर्णय घेणार का, हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन राकेश सोबत मी आतिक, Mumbai Tak.
छत्रपती शिवाजी.
महाराज की.